आपण बघत आहात MKM news 24.
नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. रस्त्याचे धोकादायक झाडे त्वरित कापा, नगरपंचायतद्वारे तहसीलदार यांना निवेदन. नगरपंचायत सडक अर्जुनी क्षेत्रामध्ये येणारे जुनी धोकादायक झाडे कापण्याकरिता आज दिनांक 29 जुलै रोजी नगरपंचायतचे शिष्टमंडळ यांनी तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांना निवेदन दिले. सविस्तर वृत्त असे की सध्या पावसाळा सुरू असून मागील काही दिवसापासून नगरपंचायत सडक अर्जुनी क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. सतत होणाऱ्या पावसामुळे 9 जुलै रोजी SBI बँकेसमोरील झाड कोसळून दोन नागरिकांना नाहक आपला जीव गमवावा लागला व दोन व्यक्ती गंभीररित्या जखमी झाले होते. सतत पडणाऱ्या पावसामुळे रस्त्याचे कडेला असणारे जुनी आणि जीर्ण झालेली धोकादायक झाडे ही भविष्यात केव्हाही रस्त्यावर कोसळून मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या धोकादायक झाडाचा बंदोबस्त करण्यात यावा, याकरिता नगरपंचायतचे शिष्टमंडळ यांनी तहसीलदार यांना आज निवेदन दिले. नागरिकांच्या तक्रारी नगरपंचायतला प्राप्त झाल्या होत्या. भविष्यात मोठी अनुचित घटना घडू नये करिता नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने तहसीलदार तसेच संबंधित विभागाने झालेले जीर्ण धोकादायक झाडे कापण्याकरिता आज तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना नगराध्यक्ष तेजराम मडावी, उपाध्यक्ष वंदना डोंगरवार, आनंद अग्रवाल, शशी टेंभुर्णे, रजनी परिहार, महेंद्र वंजारी, दीक्षा भगत, कामिनी कोवे, असलेस अंबादे, सायमा शेख, गोपीचंद खेडकर, शाहिस्ता शेख, रेणू अग्रवाल, कमलादेवी अग्रवाल, देवचंद तरोने तसेच राजकुमार हेडाऊ उपस्थित होते.
नगरपंचायत सडक अर्जुनी परिक्षेत्रामध्ये असलेले संपूर्ण संपूर्ण झाडं ही आहे, पण नगरपंचायतच्या क्षेत्रामधून गेलेले नॅशनल 773 नंबरचा हायवे आणि BNCचा रस्ता असे वेगळे वेगळे मार्ग गेलेले आहेत. तर त्याच्यामध्ये नगरपंचायत क्षेत्रात असलेले जे काही पडणारे किंवा तुटणारे काही झाडं असतील, हे मान्सूनपूर्व याच्यामध्ये काळजी घेऊन नगरपंचायतने ती केलेली आहे. परंतु 753 गट नंबर हा जो आहे, याच्यामध्ये हायवेवरती जी झाडे आहेत, हे दुतर्फा लागलेली झाडे आहेत. ही झाडे बरेच दिवसापासून आहेत, जवळजवळ 50 ते 55 वर्षाच्या झाडांना झालेले आहेत. वेगळ्या वेगळ्या जातीचे झाडं आहेत. काही झाडांचे रूट हे मजबूत आहेत, तर काही झाडांचे रूट ही फार कमजोर आहेत. पण झाडांचा व्यास वाढला असल्यामुळे ती झाडे पडण्याची धोका आहे. त्या सान्निध्यातून मागे 7 तारखेला झालेली जी घटना होती, त्याच्यामध्ये अचानक दोन लोक गेलेले आहेत, त्याच्यामध्ये मृत्यू पावलेले आहेत. त्या तारखेपासून आम्ही तहसील, नगरपंचायत तहसील कार्यालय नॅशनल हायवे, LDO आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटशी संपर्क साधतो आणि त्याच्या संबंधामध्ये कारवाई करतो. तर ती झाडे कापण्याचे, ती झाडे हायवेवर असलेली झाडे ही नगरपंचायतच्या क्षेत्रामध्ये आहे, पण त्यांच्या ताब्यात नाही, म्हणून त्यांच्या परवानगीशिवाय आपण ते काही करू शकत नाही. आणि याच संदर्भामध्ये आपण नॅशनल हायवेशी आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटची ही परवानगी घेतलेली आहे आणि त्यांना दिलेली आहे. त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्हाला त्याची चौकशी नगरपंचायतला करायला लावली. नगरपंचायतने चौकशी करून त्यांच्या लोकांच्या सोबत किती झाडं पडू शकतात याची पूर्ण गिनती करून त्यांना तिची यादी सबमिट केलेली आहे. आणि वारंवार त्या घटनेला, ज्या घटनेपासून तर आजपर्यंत आपण वारंवार त्यांच्याशी संपर्क साधत आहोत आणि त्याच निमित्ताने आहे 2-4 दिवसाचा पाऊस सतत सुरू असल्यामुळे पुन्हा भीती वाटली, म्हणून आज दिनांक 29ला आम्ही तहसीलदार मॅडमला पुन्हा निवेदन दिलेले आहोत आणि त्या निवेदनाच्या अंतर्गत ही झाडं किती लवकर काढता येईल हे आम्ही त्यानंतर विनंती केली आहे आणि मॅडमनेही आम्हाला आश्वासन दिले की त्याप्रमाणे आपल्याला किती लवकर काढता येईल ते काढू, जेणेकरून आपल्याला पुन्हा अशा प्रकारचा हादसा होऊ नये आणि आरामात ती झाडे काढता येईल.
नगरपंचायत कडून आपल्याला अशा प्रकारे जे जीर्ण झालेली झाडं आहेत, ज्याच्याकडून भविष्यात नागरिकांना धोका निर्माण होऊ शकतो, अशा झाडांची यादी प्राप्त झालेली आहे. सदर यादीच्या अनुषंगाने आपण वनपरिक्षेत्र अधिकारी सडक अर्जुनी यांच्याकडून नाहरकत प्रमाणपत्र घेऊन जी झाडं आहेत ती झाडं आता सध्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अंतर्गत येत असल्यामुळे संबंधित विभागाला आपण सदर झाडं कापण्यासाठी पत्र देण्यात आलेलं आहे आणि संबंधित जे विभाग आहेत त्या विभागाकडून ही कारवाई तात्काळ होईल यासाठी तालुका आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत त्याचा पाठपुरावा करण्यात येत आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये संबंधित जे काही जीर्ण झालेली जी झाडं आहेत ते संबंधित डिपार्टमेंटकडून तोडण्यासाठीची कारवाई करण्यात येईल. आपण संबंधित म्हणजे आपण जे पण नगरपंचायत हद्दीबाहेरची झाडं आहेत, म्हणजे एकूणच तालुक्यातील जी झाडं आहेत ते आपण संबंधित ग्रामपंचायत असेल किंवा जर ते PWDच्या अंडर येणारी झाडं असेल तर त्या संबंधित डिपार्टमेंटला असेल आपण पत्रव्यवहार करतोय, जेणेकरून कोणत्याही प्रकारे नागरिकांचं नुकसान या जीर्ण झाडांच्या पडण्यामुळे किंवा कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडून होणार नाही यासाठी आपण प्रयत्न करतोय.